खंडोबा तालीम आयोजित केएम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेअंतर्गत आज खंडोबा तालीम मंडळ आणि वर्षा विश्वास मंडळात सामना झाला. यामध्ये खंडोबानं दोन शून्य गोलनं विजय मिळवला. शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील ब यांच्यातील सामना अखेर शिवाजी तरुण मंडळानं दोन शून्य गोलनं जिंकला. दरम्यान युरोपियन लीगमध्ये खेळण्याची संधी प्राप्त झालेल्या दर्शन पाटील या फुटबॉलपटूचा गौरव करून bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं त्याला दहा हजार रुपयांची मदत सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते देण्यात आली. Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर यूथ आयकॉन कृष्णराज mahadik आणि खंडोबा तालीम मंडळाच्या वतीनं केएम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या सामन्याचं उद्घाटन youth icon Krishnaraj Mahadik, Symbolic International स्कूलच्या गीता पाटील, रगेडियन विजेता आकाश कोरगावकर, राज कोरगावकर, ओम कोरगावकर, विशाल प्रित्यानी, तेजस सावंत, दिग्विजय राजपूत, अक्षय मोहिते, खंडोबा तालमीचे आजी माजी पदाधिकारी यांनी किक ऑफद्वारे केलं. या स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ आणि वर्षा विश्वास मंडळात सामना खेळवण्यात आला. प्रारंभापासूनच खंडोबा तालमीच्या आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी वर्षा विश्वास मंडळाची बचाव फळी भेदण्याचे प्रयत्न सुरू केले, पण त्यांच्या अतिक्रमणाला त्याच ताकदीनं वर्षा विश्वासच्या खेळाडूंनी प्रत्युत्तर दिलं. सामन्याच्या चाळीसाव्या मिनिटाला खंडोबाकडून सुधीर कोटिकला यानं गोल नोंदवत संघाला पूर्वार्धात एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्यासाठी वर्षा विश्वासकडून सक्षम नलवडे, भारत पाटील, अनिकेत सुर्वे, शिवम तोकरे यांनी चढाया केल्या, मात्र त्यांचे प्रयत्न फोल ठरले. सामन्याच्या चोपन्नाव्या मिनिटाला खंडोबाच्या दिग्विजय आसनेकरनं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. वर्षा विश्वासच्या करण पोवार, प्रतीक लाड यांचेही गोलसाठी झालेले प्रयत्न फोल ठरले. अखेर हा सामना खंडोबा संघानं दोन शून्य गोलनं जिंकला. सामनावीराचा बहुमान खंडोबाच्या दिग्विजय आसनेकरला तर लढवय्या खेळाडूचा बहुमान वर्षा विश्वासचा गोलरक्षक प्रतीक लाड यांना हिरापन्नाचे owner Yash Makhija, Akash Korgaonkar, Raj Korgaonkar, youth icon Krishnaraj Mahadik यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. सामन्याच्या मध्यंतराला प्रेक्षकांमधून लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यातील विजेत्या संगीता सूर्यवंशी, सोनिया सूर्यवंशी या सासू सुनेला bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूलच्या गीता पाटील, रगेडियन आकाश कोरगावकर, राज कोरगावकर, कृष्णराज mahadik यांच्या हस्ते पैठणी साड्या देण्यात आल्या. त्यानंतर ऑस्ट्रियाच्या मुंडेन क्लबमध्ये युरोपियन लीगसाठी निवड झालेल्या Kolhapur च्या दर्शन पाटील या फुटबॉलपटूचा यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते फुटबॉलपटू दर्शन पाटीलला दहा हजार रुपयांचा प्रोत्साहन निधी देण्यात आला.
तत्पूर्वी शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ ब संघात सामना झाला. अत्यंत चुरशीनं खेळल्या गेलेल्या या सामन्यात पूर्वार्धात दोन्ही संघांकडून गोलची नोंद झाली नाही. उत्तरार्धात सामन्याच्या एकोणपन्नासाव्या मिनिटाला शिवाजी तरुण मंडळाच्या योगेश कदमनं गोल नोंदवत आघाडी घेतली. दरम्यान सामन्याच्या चोपन्नाव्या मिनिटाला खुर्शीद अलीनं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशा गोल फरकानं विजयापर्यंत नेलं. पाटाकडीलकडून वैभव देसाई, यश मुळीक, रोशन रिकामे यांनी चांगल्या खेळाचं प्रदर्शन घडवलं. सामनावीराचा बहुमान शिवाजीच्या योगेश कदमला तर लढवय्या खेळाडूचा बहुमान पीटीएमच्या रोशन रिकामेला देण्यात आला.